नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आता मस्त असा मी खमंग मसाला डोसा बनवायला लागले बघा. डोसा पण बनवायला लागले आणि इडली पण बनवायला लागले. तर तुम्ही बघू शकता सकाळी राहिलेलं उरलेलं पीठ आहे तर इडलीचं. त्यासाठी बघा तीन बटाटे घेतलेत खिसून, भोपळा, टोमॅटो, कांदा आणि इथं कोथिंबीर नव्हती तर मग वाळलेली कोथिंबीर घेतलेली आहे मी. तर चला पहिलं तर आपण चालू करूया आता मसाला डोसा आणि इडली बनवायला. तर त्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. जिरे, मोहरी आणि हा डोसा आणि इडली तुमची लेकरं इतकी आवडीनं खातील ना, नुसतंच खायला खूप छान लागतं. चटणीबरोबर खाल्लं तरी पण छान लागतं, खूप भारी लागतं. आपण आता कांदा टाकूया त्याच्यामध्ये. हे थोडं थोडंसं असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि टोमॅटो पण टाकतो याच्यामध्ये, जास्त नाही तळायचं, नॉर्मलच तळून घ्यायचंय. त्याच्यानंतर ना हा बटाटा. आता तुम्ही म्हणत असाल की कांदा तळू दिला नाही, तर जास्त म्हणजे असं तेलात नुसतं फ्राय करून घ्यायचं आपल्याला, काही तळून वगैरे काही जास्त घ्यायचं नाही बरं का. तर हा भोपळा हा पण मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर आता ह्याला फ्राय करायला एक पाच मिनिटं बारीक गॅसवरती ह्याला चांगलं असं फ्राय करून घेते. त्याच्यानंतर ना पुढची तुम्हाला प्रोसेस मी दाखवते. तर बघू शकता जरा एक पाच मिनिटं चांगलं फ्राय करून घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला हळद, त्याच्यानंतर ना लाल तिखट थोडंसं, कस्तुरी मेथी, त्याच्यानंतर ना थोडीशी कोथिंबीर, परत ही जे आहे ऑर्गॅनो हे पण आपण टाकूया ह्याच्यामध्ये, कारण ह्यांना थोडीशी टेस्ट लागते. आणि नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, नाही टाकलं तरी चालतंय ऑर्गॅनो. ही जो आहे ते आमचूर पावडर आहे, थोडीशी टेस्टसाठी ही टाकूया. आणि हा चाट मसाला आहे हा पण आपण थोडासा ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता तुम्हाला सांगते, आता ह्याच्यामध्ये आपण सकाळी इडलीमध्ये पिठामध्ये आपण टाकलेलं आहे मीठ, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये नॉर्मली मीठ टाकणार आहे, जास्त नाही, कारण काय होतंय मग खरट होईल, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर आता ह्याला पूर्ण असं मिक्स करून घेते मी आता.
तर नमस्कार, मी आता आली म्हणून. <laughs>
हां, सगळ्या गावाच्या मागं बघा ही पोरगी आली आता.
मी करते आता इडली.
तर बघा आता हे सगळं भाजून घेतलंय. तर आपल्याला इथं पीठ दिसतंय, ह्या पिठामध्ये आपल्याला ते सगळं टाकायचं आहे. नाही, ह्या पिठात हे फक्त बाजूला काढून ठेवलंय, जास्त होतंय त्याच्यामुळे.
टाकू का मग? उद्या मी डोसा करते सकाळ सकाळ, खाते आणि शाळेत जाते.
हां हां, वा, व्हेरी गुड. तर चला आता आपण हां टाकून दे त्याच्यामध्ये.
टाकू का?
ए बाई नीट धर, हा नीट धर, ए नको.
गॅस बंद कर.
तर थांबा मैत्रिणींनो, हे अगोदर हे टाकून घेतो, मिक्स करतो आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला दाखवतो.
मला दाखव.
मी करू का इडली?
हो करा ना.
म्हणणं आहे का तुमचं?
चांगलं मॅडम मिक्स करून घ्या. काय सगळं मिक्स करून घ्यायचंय. होय होय काय
ह्या मेंबरला आपण कधी दाखवलं नाही. या हे आहे ये हे आहे माझ्या एवढा भाऊ.
कुठल्या मेंबरला? <laughs> माझ्या एवढा भाऊ.
हा, आम्ही दोघं एकाच वर्गात आहे.
<laughs> तरी धीराचं पोरगं आहे बरं का मोठं.
ती तुम्ही छोटं बघितलंय, हे मोठं आहे.
हा तर चला अगोदर मिक्स करून घेऊया. तोपर्यंत मी ह्या जाळींना सगळं तेल वगैरे लावून घेते.
काय म्हणली?
जाळींला, ह्या इडलीच्या जाळीला, इडलीच्या जाळीच आहेत की मग काय काय असे ना, ह्या जाळ्यांना तेल लावून घेऊया आपण.
जाळी मध्ये इडलीचं भांड.
बघा कसलं भारी वाटायला लागले. आणि इडली खाल्ल्यानंतर तर मग काय विषय संपला, एकच नंबर लागणार आहे. आणि मी ह्याचा डोसा पण बनवणार आहे बघा, ते पण तुम्हाला दाखवते. चला लय वेळ घालवण्यात मजा नाही. इकडं पाणी ठेवलंय आणि लिंबू का टाकलंय, कारण काय होतंय लिंबानं काळपटपणा होत नाही आणि लिंबू जर नाही टाकलं तर पूर्ण हे इडलीचं भांडं काळं होतंय.
भूक लागली,
त्याच्यामुळं लिंबू टाकायचा, जे आंबट काय असेल ते टाकायचं त्याच्यामध्ये. चला मॅडम तेल लावून घ्या सगळं.
कसं बघते मग कुठल्या लावायचं
पहिला ह्याला लावायचं. हां घ्या लावून पटापटा पटापटा सगळं. तर चला हिला एकटीला काय होणार नाही, मी पण घेते, मदत लागते हिला करायला आणि फास्टमध्ये करून घेते. बघा तेल लावून दिलंय तिला. पोरगी काही चलाकपणा नाही, पोरीच्या अंगात थोडा सुद्धा चलाकपणा नाही. पटा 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 उरकावं काम तर तसलं काही येतच नाही. काय बाई पोरगे मामी वणी चागाव आहे.
मामी कशाला? मामी माझ्याकडून फोन लगेच.
काय फोन करते तिला, काय मामीला काय राहायचं नाही काय? व्यवस्थित जरा भरा की जरा भरा. हां मामी पण शाणी पोरगी पण शाणी, दोघीच्या दोघीलाही शाणी आहे त्या. करा पटापटा काम चुकार पोरीनो, जरा सुद्धा काम नको वाटते ती करायला ह्यांना. बघू त्या मामीनं काय म्हणते मामी, मी काय भीती बाई तिला. तुझी मामी ठेव तिकडच कपाटात घालून.
कशाला बसत नाही त्या.
हा <laughs> उरका कना खरं करा. चला एक राहिलंय. आमची काय मजाक मस्ती चालूच असते बघा अशी, तुम्ही काय लय सिरियसली घेत जाऊ नका बरं का. काय चला योगिताला असली इडली खाऊ घातल्यावर योगिता
आठवण काढते आता.
किती डबल होईल ग? <laughs> लय डबल होईल.
काय लागा नाव ठेवते मामीला. मामा बघा अशा बोलते, मी तुमची साईड घेते बघा.
होय होय घेशील घेशील, मामीची साईटच घेईन, मामीच्या तिकडच जा काय तू.
बर बर.
हा आणि आणि मावशी ना इडली खाल्ल्यावर कसं होईल मावशी?
आणि मावशी काय मग घरातच बसायची नाही.
<laughs> आधीच तर गट्टू आहे, मग तर काय खरंच नाही.
मग तर काय करायचं? काय डोसा करू आपण.
हा चला आता इडली इडली होते तोपर्यंत इकडच्या साईडला आपण घेऊया डोसा बनवून आता मस्त.
जिलेबी बेबी
ओके चटणी नाही, बिना चटणीच खायचं.
चटणी चल
जमलं तर चटणी बनवू, नाही तर राहिलं. ओके हां चला.
राहिलं तर राहिलं.
कुठं दिसेना मला.
शोधू कुठं शोधू कुठं शोधू कुठं, दिसला ग बाई दिसला.
शोधू कुठं शोधू कुठं, दिसला ग बाई दिसला, मला बघून तव्यात हसू. तर चला छान मस्त असा डोसा बनवून घेऊया.
अरे ही डोसा नाही, ती ही आहे.
मसाला डोसा,
नाही ग, काय म्हणतात त्याला?
उत्तप्पा, उत्तप्पा आहे काय?
हा उत्तप्पा उलटा झालेला आप्पा.
हा. तर बघा जास्त आता ही काही जास्त पसरवता येत नाही कारण हा मसाला डोसा आहे.
त्याच्यात लय वेज उत्तप्पा आहे ग.
बरं ही आप्पा आहे, आप्पा आहे, ही तव्यातला आप्पा आहे आणि ती कोण आहे?
ती आपिन
तर असं झालेलं आहे. आता ह्याला एक दोन मिनिटांना चांगला असा असा पलटवू आपण. कसा असा पलटवू मस्त.
असा
आता ह्याच्यावरून थोडंसं तेल टाकूया आणि मस्त फ्राय आणि खायचा. लय भारी लागतोय बघा मसाला डोसा. नाही नाही आप्पा. <laughs> चला बघूया पुढे. तर चला आपला झालेला आहे आप्पा तयार, उत्तप्पा मसाला डोसा. इकडं चालू आहे चटणी बनवायची. मॅडमला डोसा खायला चटणी लागते, लागते म्हणजे लागते. हां रूलच आहे तिचा ते.
ती रूलच आहे माझा.
तर चला आप्पा काढून घेऊया आपण, तोपर्यंत तिची चटणी होईपर्यंत आपण दुसऱ्या टाकूया त्याच्यामध्ये. असं मस्त आपण हे करूया.
लय जाड झालं.
तर आता आपण देऊया मोहरीला जिऱ्याला तडका. नाही चटणीला तडका द्यायचा आहे हो. <laughs> चटणीला तडका द्यायचा आहे,
मोहरीला जिऱ्याला नाही द्यायचा तडका.
तडका द्यायचा हो.
चटणीला तडका द्यायचा आहे, तडका नाही द्यायचा आहे.
ती काय म्हणते तडका द्यायचा आहे. राहू दे चालूच.
हम्म. आता कढीपत्ता. <coughs> नाही तिकडं नवीन स्टँडला जाऊन कढीपत्ता टाकाय नव्हता वय, कसा पडण्याला जाते तशीच बेंबळ्याला जा नाही तर मग. हाय बाय पुरगे, म्हणजे शेजारची माणसं सुद्धा पळून गेली पाहिजे ती ही चटणी करताना. असा बक्क दिसणं टाकलाय कढीपत्ता, जसं काही दुसऱ्याच्या अंगावरच यावं बा. आणि ही लय शानी चटणी करणारी, हा हुशारच दिसतीस की लय. तर चला चटणी झाली डेंजर.
आता मी एक घासा करते.
ए थांब, डेंजर मध्ये तडका दिलाय तिनं. तर तिकडं
आंबे हलवू तर ठीक आहे.
डेंजर मनी.
मग काय लय डेंजर तडका दिला हिनं काय. तर इकडं बघा लेकरांनी लगेच खायला सुरुवात पण केली छान असं.
तडाखा दिलाय. आणि एक तर बाहेरच घेऊन गेला.
आणि आता आपण घेऊया चटणी आणि खायला घेऊया मस्त. बघूया कसं झालंय ते आता.
अरे ते झालं दिसतच
ए खाऊ दे की मला, तुझं काय मध्ये मध्ये का, बघू दे तरी चांगला झालाय का.
तोच केलाय ना. मग मी चटणी केल्या म्हणलं चांगलंच आहे. वा वा वा, एक नंबर.
एक एकच नंबर मस्त. हे खाऊन घ्या रे, खाऊन घ्या कना कना.
अयो
हम्म अगं अगं हो, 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 हो. अरे काय लागा कधी मिळवलं नव्हतं दुष्काळात जमलेलं
पहिल्यांदा खाल्ले आम्ही.
आहे ना? छान झालं ना? तर खरंच खूप छान आणि टेस्टी लागतोय बरं का. तुम्ही पण तुमच्या लेकरांना करून खाऊ घालू शकता. तसं नाही खाल्लं तर असं तरी खाऊ घालू शकता, कारण खूप टेस्टी लागते. नुसता डोसा खाऊ घालण्यापेक्षा मसाला डोसा खाऊ घाला आणि त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करा.
खा खा.
ले, ले, तुमची लेकरं आवडीनं खातली. ही काय लेकरं बोलू दिलं ते मला बकासूरच्या पोरगा आहे. तर चला आपली इडली तयार होते, त्याच्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
ओके. मी
बघा छान अशी मस्त मसाला इडली तयार झालेली आहे. आणि इकडं मसाला डोसा बनवलाय बघा ह्यानं मुलानं माझ्या अथर्वनं.
हा हा अथर्व गवळी शेफ.
त्यांना कॅमेरा द्यायला त्यांना ही होते, लाज वाटते, त्यामुळे त्यांना कॅमेरा देत नाही तिथे लेकरं कॅमेऱ्यात. ते बहिणीचा एक पोरग, बहिणीचं एक पोरग तसं आणि ही एक पोरग तसं येड्यावणी करते ती गाबडीले.
मी घुसतीच डायरेक्ट.
तर बघा कशी वाटते मस्त मस्त मसाला इडली.
मग मी काढली एक.
काढली का? वा वा वा, एक नंबर.
पंची पंची झाली.
तोड तोड तोड, तू तोड बघ.
हाय असा आहे अजून.
हाय का दम देतोय का काय मला?
मग हाय असा हाय.
हा कसं.
तुझं बोलणं तसं आहे.
<laughs> तर चला इडली आपण आता काढून घेऊया सगळी आणि मसाला इडली आणि खाऊन बघूया कशी झाली आहे ती.
हा. नीट नाव कोणतं नाव ही आहे.
ओके केलं चालू.
मस्तपैकी आता इडली खायचं आता. खावा. मी केलेली इडली खाल्ली कशी खाल्ली बघा.
इडली कशी झाली? हो का?
हो.
तर बघूया आपण आता कशी टेस्ट झाली इडलीची.
हा हा एकच नंबर,
मस्त. मी काय चटणी बरोबर काय खाणार नाही, मी हाय अशी खाणार आता. हाय अशी छान लागायला लागले.
एकच नंबर झाली.
हम्म
बघा मी केलेली इडली छान लागते.
बघा तोंड बघा इथं इडली केलेली हिनं बघा हे. तर चला आमची मसाला इडली तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न केलाय. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ हां आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुम्हाला नवीन रेसिपी दाखवायचा प्रयत्न केला. सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा कशी झाली मसाला डोसा आणि मसाला इडली. ओके, तर पुढची रेसिपी बघायची असेल तर तर काय चॅनलला सबस्क्राईब करा हो, बाकी काही नाही.
तर काय सबस्क्राईब करा.
तर चला bye Bye, Tata.
Bye bye.